काय मारते
त्याच्यातून दिसेल याला, याच्यातून काढून
आ
समीर नको.
सॅम ते भरले.
आता आम्ही गावाला पोहोचलो आहोत. तुम्हाला सुंदर धरण आहे इकडे, धरणाजवळ देव आहेत. बाबा मागे गाडी बघ किती धूळ.
माकले ती धूळ मग तू इथून आला ना.
हम्म हे बघा सुंदर आहे ना. कंटालो बघा किती सुंदर आहे फुलं.
अशी वाट आहे आमच्या देवाकडे जाण्याची. बायको बघू शकता माझी उतरते.
खाड्यावर पाय नका देऊ, पडाल. खाली बघा. हम्म आडवा नाही, सरळ घ्या, तिला दिसणार नाही आडव्यामध्ये.
तर आता पोचलेलो आहे. ही बघा काय ना काय शोधतच असते, कुठं गेली का येड्यासारखी.
तिकडे नको
करवंद करवंद
कारण
इथं ठेव खाली इथं
चप्पल इथंच काढ बघे. मंदिर बघू शकता, इथे आतमध्ये पण एक मंदिर आहे,
किती आत आहे ना देव, बापरे
खूप आतमध्ये इथे. आणि फुलं बघा मस्त फुलं आहेत.
भयंकर आत.
हे बघा.
आले आमच्या देवाजवळ.
आता बोला आम्ही आमच्या देवाकडे आलो. तो दाखव नारळ फोडतो.
नारळ फोडतो आता, मग खातोय पण
कोणी आणते
नाही
ब्लॉग घेते.
हे बघा you <laughs> cactus. आणि इथे सुंदर सुंदर अशी फुलांचीच रांग आहे. हे बघा कोकिळाची पिल्ल, कोकिळाची पिल्ल उड्या उडतायत.
नाही ना, इथून लांबून येते ना.
झूम मार ना.
कुठे गेली?
हे बघ इथे, हे बघ.
हा बघा कोकिळाचा पिल्लू गेला.
गेला. चला
झालं आमचं आता, आम्ही
फायनली सगळे देवदर्शन करून झाले.
झाले. आता अजून गा घराजवळच्या देवी राहिल्यात, त्यांची ओटी भरायची.
आता घराजवळची आपली एक देवी बाकी आहे, तर तिथे दर्शन घेऊ आणि सकाळी आपल्या
मम्मी तिकडची ओटी सकाळी भरली तर नाही चालणार?
सकाळी भरायची.
हा आता संध्याकाळी नको.
तर दर्शन घेऊन दगडफूल भेटले.
हे बघा दगडफूल.
काय ना काय काय ना काय वेचत राहते. मला पण काय सांगितलेला वेल, तो पण वेल काढला.
वेल नाही, रस्ता बघा मागचा. हे बघा इकडं.
असा रस्ता आहे.
का माझ्या सासरी गेलो आम्ही, तिकडे काय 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 फिरून.
हो माझ्या सासरी. हे बघा दगडफूल क्लिअर दिसेल.
आणि आमची सासू पैलवान बघा पुढे चालले.
आता मस्तपैकी घरी जाऊ, जेवणाचं काहीतरी करू मस्त.
फ्रेश होतो. हे बघा बटरफ्लाय उडतात.
बटरफ्लाय उडतो हा का तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
काटे बघ, नका उचलू.
बंद करा,
चाललो आता.
जातो गाडीत बसतो, डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला.
आता ब्लॉगचे पार्ट टाकू. आता घरी जातो. जमलं तर तिथे शॉर्ट घे, शॉर्ट्स घेईल हा व्हिडिओ, नाहीतर उद्या.
भरपूर ब्लॉग येणार आहेत. चला
बाय. नाही झाड,
आता डायरेक्ट आता डायरेक्ट घराजवळ तुम्हाला आम्ही भेटूया आणि तुम्हाला आमचं घर दाखवतो कसं आहे. पूर्ण जंगलामध्ये आमचं एकच घर आहे, एकदम छान वाटेल तुम्हाला पण.
मला सुद्धा अशी भीती वाटते मागे. निघतो आता आम्ही. हा बघा कुत्र्यांना पळवतोय.
तेव्हा तिथे येतात थोडी आपण लय लांब आहे तिकडे. तेव्हा
हे बघा गावचे सगळे बैल चालले.
डोंगराचा फोटो येईल पण मस्त.
हे बघा आमचे ते.
चला चला बसून घ्या पटापट.
अरे बघ संद्रुप बघ. अरे तो लपलाय. Bye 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 bye.
हा दिसला दिसला नाही, व्हिडिओ मध्ये नाही आला,
तिथंच खाली लपलाय.
लपलाय दिसला थोडा. आता आम्ही पप्पांच्या घरी पोचलो होतो. आतमध्ये गाडी जात नाही, आम्ही चालत चालत. गाडी इथंच.
नाही तिथं लावायची
हा
हे पार दारात लावा त्यांच्या.
म्हशी. ए ए रेशमा क्रॉस कर तिकडे, क्रॉस करून
नाही फड नाही फड येत. आता इथे अंधार आहे म्हणून दिसत नाही. हा बघा मम्मी पप्पा चालू लागलेत.
ये का पुढं.
पहिल्यांदा आली आहे सासरी. म्हशी मागे लागतात.
चल पुढं ती लोक.
पार या टोकावर जायचे आता.
ते मंदिर आहे.
अच्छा कुठे आहे? शेतात मंदिर आहे. एवढ्या खाली उतरू लागलेत आता पप्पा.
कोणतरी पाण्याला गेले
मी कोण पाण्याला गेले?
गेले ना कोणीतरी करिश्मा
तिकडे घर आहे, इथे खाली जायचंय. काय म्हणता? कुठे दिसतंय?
गेले असं होतं का?
यो
आ या
यो.
त्यांना नको घेऊ.
बोल. तर आता माझ्या बायकोने जेवण तर आता आम्ही आलेलो आमच्या घरी गावी आणि पहिल्यांदा माझी बायको चिकन करायला लागली आहे सगळ्यांसाठी. सासूरवाडीमध्ये चुलीवरती जेवण करते. तिची इच्छा होती मला एकदा चुलीवरती जेवण करायचं आहे, कारण खूप वर्ष तिने चुलीवरती जेवण केलं नव्हतं. आज तिची इच्छा पूर्ण झाली आणि ती मस्त चिकन सुक्का करते. तर तोंडाला आताच पाणी सुटलं आहे माझ्या. आणि तिचं चिकन एवढं छान लागतं ती बनवते ते सांगू शकत नाही. आता बघा ती करते बघा.
इथे चिकन पण मॅरिनेट करून ठेवलं आहे कडकमध्ये.
आणि ही माझी अर्धांगिनी.
ओके, कॅमेरामॅन आकाशसह बाय.
करत घेतली दादाने.
तर नमस्कार मित्रांनो, आता सुक्कं चिकन झालेलं आहे. आता इथे आपली तंदुरी करायला घेतलेली आहे.
दाखवा.
आपल्याकडे बार्बिक्यू अवेलेबल नाही आहे, त्यामुळे आपण अशी आयडिया लावलेली आहे. ही बघा आमची, ही बघा सारखं बोलते मला नाही वाटत, मला नाही वाटत, पण होतंय.
नाहीच होणार मला माहिती आहे.
मध्ये मध्ये येते ना.
हां, हे आमच्या आई साहेब आहेत. आता हे झालं, एवढी एवढी मोठी तंगडी लावलेली आहे आणि बायकोनी बनवलं मस्त चिकन सुक्का, एकदम झणझणीत.
नाही ना जवळ.
चुलीत जायचं.
चुलीत पडशील तर बघू पुढचं आपण. मस्त आता भाकरीसोबत कडकमध्ये खातो. आता हे पहिले हे बनवून घेतो, मग तुम्हाला ह्याचं पण दाखवतो कसं तयार होतं ते.
पण.